Namaskar, Sridevi kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने झणझणीत मटन रस्सा. आजी पणजीच्या हातासारखीच रेसिपी, पाटा वरवंटा नसून मिक्सरमध्येच, पण चव मात्र पाटा वरवंट्यासारखीच. शिवाय मटनही कुकरमध्ये न शिजवता पारंपरिक पद्धतीने व किती लोकांसाठी होईल असे परफेक्ट प्रमाण. सुरुवात करूया. तर इथे मी एक अर्धा किलो एवढे मटण घेतले आहे. मटण साफ करून घेतले, धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. अजून थोडंफार जास्तीचं पाणी असेल तेही निथळेल म्हणून असं चाळणीवर ठेवून घेतलं. खाली एक प्लेट ठेवली. त्यानंतर आता मटण आपण एका खोलगट भांड्यात घालूयात. मटण जास्त कोवळं किंवा जास्त निबरही घेऊ नये, तर मध्यंतर असं मटण घ्यायचं. तर ते कसं ओळखायचं तेही पुढे सांगतेच. यात मी दोन चमचा एवढी हळद घातली, अर्धा चमचा मीठ घातले. हळद थोडीशी जास्तच वापरायची. आणि त्यानंतर अर्धा इंच आले असे किसून घातले. तर मटण थोडंसं असं गुलाबी रंगावर दिसतं ते मटण घ्यायचं. ते मटण खायलाही फार स्वाद लागतं. हे मटण थोडंसं असं पाखडल्यासारखं केलं म्हणजे हळद आणि मीठ एकसारखं मटणाला लागतं. मी हळद थोडीशी जास्तच घातली. याने काय होतं की मटण किंवा कुठलाही नॉनव्हेजचा पदार्थ हळदीमुळे निर्जंतुक होतो. आता मटण एक जास्त नाही तर एक दहा पंधरा मिनटं मी मुरू देते. तोपर्यंत इथे कांदा चिरून घेतला, लसूण पाकळ्या सोलून घेतला, टोमॅटो कोथिंबीर अशी चिरून घेतली. आता गॅसवर एक टोप ठेवला. आपण पारंपरिक पद्धतीने मटण शिजवतोय म्हणून इथे मी कुकरचा वापर न करता पातेल्यातच किंवा टोपातच मटण शिजवून घेणार आहे. त्यासाठी इथे एक मोठा अर्धा चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. तर इथे एक मोठ्या आकाराचा बारीक असा कांदा चिरून घेतला. लहान असतील तर दोन कांदे घेऊ शकता. आणि मोठा अर्धा चमचा एवढे तेल घेतले. मटणाला थोडीशी चरबी आहे म्हणून तेल थोडेसे कमी घातले. आणि कांदा जास्त लाल किंवा काळा करायचा नाही, अगदीच थोडासा गुलाबी रंगावर परतत आला की त्यानंतर यात मटण घालूयात. आणि मटण मध्यम ते मोठ्या आचेवर एकसारखे या कांद्यात परतवून परतवून घ्यायचे. जोपर्यंत की याला स्वतःचं पाणी सुटत नाही तोपर्यंत सारखे परतवून परतवून घ्यायचे. आपण पाणी चांगलंच निथळून घेतलं होतं म्हणून अजिबात यात जास्त पाणी निघत नाहीये. एवढं परतवल्यानंतर अगदी थोडं थोडंच पाणी यात आहे, तरीही आपण यावर ताट ठेवूयात आणि या ते दोन मिनिटांनंतर ताट काढून घेऊयात. तर आपण दोन ते तीन मिनिटाची वाफ दिली तर मटणाला अजून थोडंसं स्वतःचं पाणी सुटलं. हे पहा, मीठ लावल्यामुळे असं मटणाला थोडंसं पाणी सुटलं, पण यातच आपल्याला अजून पाणी टाकायचे नाही आहे. तर मटण हे अजून असं चांगलं परतवून घेतलं आणि यातील पाणी कमी करून घेतलं. तर हे पहा, अजिबात यात आता पाणी दिसत नाही. असं मटण परतवून परतवून घेतलं, स्वतःच्या अंगाचं पाणी आटू दिलं तर अजिबात मटण रस्सा किंवा मटण उग्र किंवा अजिबात वशट लागत नाही. एकदा करून पहा, लहान मुलंसुद्धा आवडीने सूप पितात.
तर यातील सर्व अंगाचं पाणी आटल्यानंतर त्यानंतर चिरलेला टोमॅटो घातला आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता टोमॅटोमध्येही चांगलं मटण परतवून परतवून घ्यायचं. टोमॅटोच्या पाण्यात अजून तीन ते चार मिनटं मी मध्यम आचेवर हे मटण मस्त असं एकसारखं परतवून परतवून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता की नुसतं तेलच यात आहे, तरीसुद्धा आपण यावर झाकण ठेवलं, असं खोलगट ताट ठेवून यावर एक ते दीड ग्लास किंवा बसेल इतपत पाणी घातलं आणि मंद आचेवर मटण अजून तीन ते चार मिनटं वाफेत होऊ दिलं. तर हे पहा, आपण अजिबात यात पाणी शिल्लक ठेवलेलं नव्हतं, नुसतं तेलच होतं, तरीसुद्धा मटणाला स्वतःचं मस्त असं पाणी न सुटता तेल सुटलं आणि या तेलातच चांगलं मटण परतवून परतवून घेतलं. टोपाला थोडंसं असं करपा लागेपर्यंत तोपर्यंत हे मटण चांगलं असं परतवायचं. तर तुम्ही पाहू शकता अजिबात यात मटणाचं पाणी नाही आहे. आणि यात घालूया आता ताटावरचं गरम पाणी. हा सूप प्यायला एवढा टेस्टी लागतो, अजिबात उग्र किंवा वशट लागत नाही. लहान मुलंसुद्धा आवडीने पितील किंवा ज्येष्ठ माणसं, आजी आजोबा कोणीही सहज आणि आवडीने पितील. आता पुन्हा आपल्याला जेवढा मटण सूप हवा आहे तेवढे दोन तीन वेळा ही अशी मी पद्धत करून घेतली. ताटावर पुन्हा गरम थंड पाणी टाकले आणि गरम होऊ दिले. जेवढा आपल्याला मटण सूप हवा आहे तेवढे दोन तीन वेळा ही पद्धत करून टोपात पाणी घातले. अगदी पारंपरिक पद्धतीसारखं आपण मटण शिजवून घेऊयात. तर आता या सूपला चांगली अशी उकळी येऊ द्यायची आणि चांगली उकळी आल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर केला, झाकण ठेवून मटण शिजू देऊयात. मटण शिजतंय तोपर्यंत आपण इथे कांदा भाजून घेऊयात. इथे मी दोन मोठे कांदे असे चिरा देऊन घेतलात. एक पाच ते सहा अशा चिरा देऊन घेतल्यानंतर भाजायला ठेवले आणि यासोबतच खोबऱ्याच्या वाटीचा अर्ध्या भागातून अजून थोडासा दुसरा भाग घेतला. तर एक चार लोकांसाठी आपण हा मटण रस्सा बनवतोय म्हणून दोन मोठे कांदे घेतले आणि हे सुके खोबरे. खोबरे लवकर जाते म्हणून असे पटकन भाजून काढून घ्यायचे. आता सुके खोबरे भाजत आले, काढून घेऊयात आणि कांदा आपण असा थोडासा उलटपालट करून यावर ठेवूयात. कांदा थोडासा भाजू देऊयात. तर इथे आपण तोपर्यंत मसाले पाहूयात. तर इथे आपण पारंपरिक आणि आजी पणजीच्या हातासारखी चव हवी त्यासाठी इथे थोडेसे मी लाल अख्ख्या सुक्या मिरच्या घेतल्या, थोड्याशा हिरव्या मिरच्या. आमची आजी याच पद्धतीने मटण रस्सा बनवते, फार मस्त असा होतो. एकदा करून पहा या पद्धतीने, तुम्ही कधी केले नसेल तर. तर इथे मी एक चार ते पाच हिरवी मिरची, एक चार ते पाच लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, दोन ते अडीच चमचा एवढे धने, दहा ते पंधरा लसण पाकळ्या, काही खडे मसाले, दोन चमचा एवढे तीळ, अर्धा इंच आलं आणि दोन मूठ कोथिंबीर. खडे मसाल्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. एक इंच दालचिनी, दीड ते दोन चमचा एवढी खसखस, चार ते पाच लवंग आणि एक सहा ते सात काळी मिरी, त्यानंतर थोडीशी जावित्री, एक मसाला वेलची आणि अर्धी हिरवी वेलची घेतली. तर आता गॅसवर मी इथे तवा ठेवून घेतला. गॅस मंद आचेवरच आहे. तवा थोडासा गरम झाल्यावर यात धने घातले आणि धने आपण सुगंध येईपर्यंत भाजूयात. थोडेसे धने भाजत आले की त्यानंतर यावरच तिळा घालूयात. धन्यांसोबत तिळा मस्त अशा भाजल्या जातात. धने आणि तिळा मस्त अशा भाजून घेऊया. सुगंध यायला लागला, तिळा उडायला लागला की आता काढून घेऊयात. धने मी तेल न घालताच भाजून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार तेल यात घालू शकता. आणि खडे मसालेसुद्धा अगदीच मी तळून घेतले नाही, थोडेसे गरम करून घेतले आणि काढून घेतले. आपण जर खडे मसाले जास्तच भाजले तर यातील नैसर्गिक तेल आहे ते थोडंसं कमी होऊन जातं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार तेल धने किंवा खडे मसाल्यात घालू शकता. त्याचबरोबर आता तव्यावर थोडेसे तेल घातले आणि तेलात मिरची भाजून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर मिरची ही तेलात मस्त खरपूस अशी भाजून घेतली आणि त्यानंतर याच गरम तव्यावर हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची, लाल अख्ख्या सुक्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. मिरची ही डाग पडेपर्यंत भाजून घेतली, काढून घेतली. आता कांदेही भाजून गेले होते तर हे पहा काढून घेतलेत. मिरची सर्व मसाला भाजून काढून घेतला. आता सुक्या खोबऱ्याचे आपण असे काप करून घेऊयात. तर खडे मसाल्यात मी तेल न घालताच भाजले, ते वेगळे काढून घेतलेत. इथे कांदा, मिरची, खोबरे असे वेगळे भाजले आणि सुके धने, माफ करा, अख्खे धने, तिळा आणि खडे मसाले असे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढले. तर आपण हे कोरडे मसाले आधी वाटून घेणार आहोत, म्हणून कोरड्या मसाल्यांमध्येच मी खोबऱ्याचे असे काप करून घेते आणि सुके खोबरे, खसखस, धने, तिळा आपण आधी वाटून घेऊयात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आधी कोरडे मसाले घालूयात आणि पाणी न घालताच आधी हे मिक्सरला थोडंसं असं फिरवून घेऊयात. तर यासोबतच मी मिरचीही घातली कोरड्या मसाल्यांसोबत. पाणी न घालता हे थोडंसं वाटून घेऊयात. आता हे थोडंफार असं वाटलं गेलं तर हे पहा, आपण पाणी न घालताच असं अर्धवट हा मसाला वाटून घेतला. आता यात घालूया आपण भाजून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, आले, लसूण आणि कोथिंबीर. आता हे सर्व भाजलेले मसाले यात घालूया. तर कांदा जर तुम्हाला हा जास्त काळा वाटत असेल तर तुम्ही वरवरचा हा कांद्याचा काळसर भाग काढून घेऊ शकता, पण भाजलेल्या कांद्यामुळे भाजीला मस्त असा रंग येतो आणि भाजून घेतलेल्या कांद्यामुळे भाजीला चवही छान येतो. अगदी पारंपरिक पद्धतीने मस्त अशी ही रस्सा भाजी होते. नसेल आवडत तर तुम्ही या पद्धतीने थोडाफार असा वरवरचाच पण जास्त न काढता अगदी वरवरचा काळा भाग काढून घेऊ शकता. आता यात घालूया आपण कोथिंबीर.
आणि सर्व प्लेटमधून धने खसखस लागली होती तीही कोथिंबीरीने पुसूनच मी यात घालते. व त्याचबरोबर यात घालूया एक ते दीड चमचा एवढा कांदा लसूण मसाला. कांदा लसूणमुळे मस्त असा हा झणझणीत रस्सा होतो. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कुठलाही घरातील साठवणीचा मसाला एक चमचा एवढा घालू शकता. पाणी घालून बारीक असं हे वाटण तयार करून घेतलं. त्या वरवंट्यावरचा मसाला वाटलेला नाही आहे, पण चव मात्र अगदी तशीच येईल, कारण आपण यात लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एकदम भाजून भुजून गावरान पद्धतीने केलं आहे खड्या मसाल्यात, तर चव अगदी पाटा वरवंट्यासारखीच येईल. आता मटणही पाहूयात शिजले किंवा नाही. तर तुम्ही पाहू शकता पिवळा धम असा हा सूप निघतोय. आपण वाटण करेपर्यंत मंद आचेवर मटण शिजत होतं, तर दाटसर असा सूप आपला तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता तेवढाच टेस्टी असा हा मटण सूप आहे. आपण इथे मटणाचं स्वतःचं पाणी चांगलंच आटवून आटवून घेतलं होतं. टोपाला लागेपर्यंत चांगलं मटण तेलात परतवून घेतलं होतं, तरीसुद्धा मटण सूप पिवळा धम आणि घट्ट असा निघाला आहे. आता मटण कितपत शिजलं आहे तेही आपण तपासून पाहूयात. तर एका प्लेटमध्ये मटणाच्या दोन फोडी घेतल्यात आणि मटण तपासून पाहूयात. तर मटणच्या फोडीमध्ये चमचा रोवताच अगदी वेगळा असा पीस झाला. मटण आपले चांगले शिजले आहे. आता मटणाला बघारणी द्यायला घेऊयात किंवा फोडणी देऊयात. मटण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढाई ठेवून घेतली. यात मोठे दोन चमचे एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर यात थोडेसे दगडफूल घालूयात आणि सोबतच दोन तमालपत्र अशी हाताने तोडून घालूयात. इथे मी एक चार लोकांसाठी हा मटण रस्सा बनवते आहे, म्हणून मोठे दोन चमचे एवढे तेल घातले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर आता वाटण घालूयात आणि मध्यम ते मंद आचेवर चांगलं वाटण मस्त असं परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत वाटणाचं प्रमाण आणि रंग बदलेपर्यंत मस्त असं हे वाटण परतवून परतवून घेऊयात. मसाला जर चांगला परतला तर मस्त अशी रस्स्यालाही चव येते आणि झणझणीत तर्रीदार असा रस्सा होतो. तुम्ही पाहू शकता आता वाटणाचा रंग बदलला आहे आणि प्रमाणही कमी झालं आहे. आता आजूबाजूने तेल सुटायला लागलं की यात घालूया आपण थोडंसं मटण सूप आणि मटण सूप घालून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर अजून एखाद मिनटं परतवून घेतलं आणि त्यानंतर आता मटण सूप आणि मटणाच्या फोडी घालूयात. तर सर्व शिजवलेलं मटण घालून घेतलं. एकदा पुन्हा मोठ्या आचेवर हे मिक्स करून घेऊयात चांगलं. मसाल्यामध्ये मटण चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मस्त असं मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपण गॅस आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर केल्यानंतर यात घालूया आपण अगदी अर्धा ते पाव चमचा एवढा मटन मसाला. आपण खडे मसाले तर घेतलेच आहे, नाही घातला तरीही चालेल. मी अगदी अर्धा ते पाव चमचा एवढाच मटन मसाला घातला. अजूनच मस्त असा सुगंध आणि टेस्टही येते. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तर फारच मस्त असा होतो किंवा चपाती फुलका भातासोबतही खाऊ शकता. काही सेकंदांसाठी मी पुन्हा मसाला घातल्यावर वाफ काढून घेतली अर्धा ते एक मिनिटाची. मंद आचेवर गॅस केला आणि मंद आचेवर झाकण ठेवून मसाला घातल्यावर एक वाफ काढून घेतली. आता झाकण काढून घेतले, पुन्हा एकदा मिसळून घेतलं आणि त्यानंतर आता यात वाटणातलं पाणी घालूयात. आणि अजून आपल्याला हा रस्सा जेवढा घट्ट पातळ हवा आहे तेवढा वाढवून घेतला. टोपात मटण शिजवून घेतलं होतं, त्यातही थोडंसं गरम पाणी घालून यात ॲड केलं आणि सर्व हा रस्सा मिक्स करून घेऊयात. जेवढा हवा होता तेवढा वाढवून घेतला. एकदा पुन्हा ढवळून घेऊयात आणि गॅस आता मोठ्या आचेवर करून एकदा याला पहिली उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता मस्त असा खळखळ रस्सा आपला उकळतोय आहे. पहिली उकळी फुटली आहे की चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एकदा मिक्स करून घेऊयात आणि एकदा पुन्हा आपण हा रस्सा उकळून घेऊयात. चांगला मस्त असा रस्सा उकळायला लागला की आता गॅस पुन्हा मंद आचेवर करून एक चार ते पाच मिनटं अजून मंद आचेवर उकळून घेऊयात. तर गॅस मंदच आचेवर करून अजून तीन ते चार मिनटं मी मस्त असा हा रस्सा उकळून घेतला. मस्त असं याला तर्री आली आहे, तवंगही छान आला आहे आणि झणझणीत हा घट्टसर असा मटण रस्सा तयार झाला आहे. गॅस बंद करूया. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम झणझणीत असा मटण रस्सा सर्व करूयात. आपण मटण शिजायला घातले होते तेव्हा तेलाचा वापर अगदीच कमी केला होता, तरीसुद्धा मटण मस्त असे शिजले आणि रश्श्यालाही तवंग छान आला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीसारखे आपण लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, खडे मसाल्यांचं योग्य ते प्रमाण घेतलं. पाटा वरवंटा नसून पण चव मात्र अगदी तशीच येईल. अगदी पारंपरिक आजी पणजीच्या हातासारखी चव आणि रस्सा झालेला आहे. ते मी दोन घडीची चपाती बनवून घेतली. चपातीसोबत, भातासोबत आणि ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर मस्तच लागतो. मटणही इथे मस्त असे शिजले आहे. आपण इथे अगदी योग्य ते मसाल्याचं प्रमाण घेतलं आहे. तुम्ही रस्साही पाहू शकता, मस्त असा दाटसर घट्टसर असा झाला आहे आणि झणझणीत चटकदार असा आपला हा रस्सा तयार झाला आहे. भातासोबतसुद्धा एकदम टेस्टी असा लागतो आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. हां, नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.